डॉक्टर तरुणी आत्महत्या प्रकरणामध्ये काही धक्कादायक घटना आता समोर येऊ लागलेल्या आहेत. पोलीस तपासामध्ये डॉक्टर तरुणी ही दोन्ही संशयित आरोपींच्या संपर्कात होती आणि संशयित आरोपी निलंबित PSI Gopal Badne आणि प्रशांत बनकर यांच्यासोबत तिचं बोलणं आणि चॅटिंग सुरू होतं अशी माहिती पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांनी दिली आहे. डॉक्टर तरुणीचा प्राथमिक शवविच्छेदन अहवाल हा प्राप्त झालेला आहे आणि अंतिम शवविच्छेदन अहवाल प्राप्त व्हायचा असल्याचं त्यांनी सांगितलंय.
परंतु मी एवढं सांगू इच्छितो की दोन्ही जे आरोपी आहेत ते आणि मृतक हे एकमेकांना ओळखत होते आणि त्यांच्यात बोलणं आणि चॅटिंग हे रेग्युलर सुरू होतं.
मृत महिलेच्या ज्यावेळेस तिचा मृत्यू झाला, तिनं आत्महत्या केली, त्याच्या आधी किती वेळ तिचं बोलणं झालं आणि कोणा कोणाशी झालेलं नेमकं?
नाही, मी फक्त एवढं सांगू इच्छितो की ती दोन्ही आरोपींच्या संपर्कात होती आणि त्यांचं एकमेकांशी बोलणं हे सुरू होतं असं दिसतंय. म्हणजे त्या महिलेचं दोन्ही आरोपींशी वेगवेगळ्या वेळेला.
डॉक्टर तरुणीच्या या आत्महत्येनंतर राजकारण सुद्धा चांगलंच तापू लागलेलं आहे. मूळच्या बीडच्या असलेल्या या डॉक्टर आज वडवणी तालुका बंद आहे आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी महेंद्र मुधोळकर आपल्याबरोबर थेट जोडले गेलेले आहेत बीडमधून. महेंद्र, आज वडवणी तालुका बंद आहे. डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येनंतर हे मृत्यू प्रकरण चांगलंच गाजत असल्यानंतर तिथल्या लोकांनी सुद्धा अनेक महत्त्वाच्या मागण्या केलेल्या आहेत. काय नेमकं सगळं वातावरण आहे?
नक्कीच बीडची कन्या असलेली आणि साताऱ्याच्या फलटण या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी असलेली जी तरुणी आहे तिनं हातावरती चिठ्ठी लिहून काही नावं लिहून तिनं आत्महत्या केली होती आणि त्यानंतर राज्यामध्ये एक मोठी खळबळ जी आहे ती उडालेली होती. आणि त्याच अनुषंगानं जर पाहिलं गेलं तर या पीडित तरुणीला, डॉक्टर तरुणीला न्याय मिळावा यासाठी गेल्या 4 दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी आंदोलन सुरू आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज वडवणी शहर आणि तालुका बंदची हाक देण्यात आलेली आहे. सर्वपक्षीय संघटना आणि सामाजिक कार्यकर्त्याकडून हे बंदची हाक देण्यात आलेली आहे. या प्रकरणातली SIT चौकशी जी आहे ती SIT समिती नेमण्यात यावी आहे आणि हे जे प्रकरण आहे ते जलद कोर्टामध्ये म्हणजे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये याची सुनावणी होण्यात यावी आणि आरोपींना जे आहे कठोरातली कठोर शिक्षा म्हणजे फाशीची शिक्षा द्यावी, ही जी मागणी आहे ही सध्या जोर धरताना पाहायला मिळते. एवढंच नाही तर हे प्रकरण जे आहे ते बीड पोलिसांकडे वर्ग करण्यात यावं, बीड विशेष न्यायालयामध्ये याची सुनावणी जी आहे ती करण्यात यावी, या मागणीसाठी कुटुंबाने देखील काल एक पत्रकार परिषद घेतलेली होती आणि त्यानंतर मात्र आता सामाजिक संघटना जे आहेत ते रस्त्यावरती उतरलेले आहेत.
जी जी
रात्री जर बघितलं तर कॅन्डल मार्च देखील काढण्यात आलेला होता आणि त्यानंतर मात्र आज वडवणी शहर आणि तालुका ही बंदची हाक देण्यात आलेली आहे. सर्व पक्षीय नेते, सर्व पक्षीय कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते या बंदमध्ये सहभागी देखील होणार आहेत. जर पाहिलं गेलं तर 4 दिवसापासून अनेक विविध नेते, महाराष्ट्रातले जे नेते आहेत या ठिकाणी येत आहेत. अनेक जण जे आहेत ते शिक्षा देण्याची मागणी करत असताना.
अगदी खरे, शिक्षेची मागणी होती, कडक शिक्षा व्हावी अशी मागणी नागरिकांकडून सुद्धा होतीये. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी महेंद्र. वेळोवेळी अपडेट्स आपल्याकडून जाणून घेत राहू.
Zee 24 Taas.